पाण्याचं कधी बघितलेलं माहितीये का? नवरात्रीच्या टायमाला.
मध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा. साऱ्यांमध्ये बघा, एकूण एक साऱ्या. काय काय बगरमध्ये? बगर में क्या क्या है आपके पास?
समझा नहीं मैं क्या.
बगर क्या क्या है, मतलब फरसान में क्या क्या है? फरसान.
फरसान में अड़ंग मिक्स है, मिक्स नमकीन है, फरसान है.
फरसान. हाँ. हाँ.
ग्रेवी में पनीर टिक्का, चिकन ग्रेवी, मटन ग्रेवी.
हाँ.
कांदा लहसुन मसाला है.
कांदा लसूण मसाला.
पाव भाजी है.
पावभाजी मसाला, गरम मसाला आहे, सर्व मसाले त्याचे पापड आहे.
पापड आहे.
आपल्या चॅनल धमाका.
नॉनव्हेज में डबल धमाका है.
हम्म. बघा. बघ, चेकअप आहे बघा.
आहेत, क्रिस्टल्स आहेत, ब्रेसलेट्स वेगवेगळे आहेत, साबण आहेत, हर्बल हँडमेड साबण आहेत, ओनियनचा
हां.
मॅग्नेट.
शॅम्पू आहे, ऑइल आहे.
मॅग्नेट. ऑइल नक्की विजिट करा.
माझ्याकडे रांगोळी टेन्सिल्स आहे, फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
फ्रीज मॅग्नेट.
संक्रांतीसाठी वाण म्हणून असे कॉम्बो बनवलेले आहेत.
हां.
आपल्याकडे वीस रुपयापासून रांगोळी आहे.
एकदा तरी दाखवा जरा, काय ते म्हणून दाखवा जरा, म्हणजे लोक बघून तुमच्याकडे येऊ शकतात म्हणून बोललो.
हो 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 नक्की नक्की सर.
लक्ष्मी पावले आहे मेन.
हो, लक्ष्मीची पावलं आहे.
हम्म.
लाईटली रांगोळी टाकायची आहे, जास्त जाड टाकायची नाहीये.
हम्म. हम्म. आणि ती आता तुमच्याकडे चाप चापकाना नाही, चापकाना नाही मोठावाला.
वन साइड असं दाबून काढायचं. नाही, झटपट पटापट ते नाहीये आपल्याकडे, हे आहेत.
ते असं टाईपचे नक्कीच विजिट करा यांच्याकडे, नक्कीच विजिट करा. बघा, चांगल्या क्वालिटीतले लेडीज ज्वेलरी, वेगवेगळे टाईपची ज्वेलरी आहे बघा. आपल्या चॅनल दाखवा बघा. ज्वेलरीमध्ये, लेडीज ज्वेलरीमध्ये बघा काय काय तुमच्या लेडीज ज्वेलरीमध्ये मॅडम?
त्यांनी घेतले नाही.
हम्म.
अमेरिकन डायमंडची ज्वेलरी आहे.
एकूण एक डायमंडची व्हेरायटी आहे बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा. ज्यूस आहे, ज्यूस. काय काय तुमच्याकडे?
हनी आहे, कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे, ॲपल व्हिनेगर आहे, गुलकंद, आवला मुराबा आणि बेल मुराबा.
हां. कोकम मारल, कोकम सरबत आहे, ॲपल विनेगर, कोकण बेलम. नक्की विजिट करा बारीकला यांच्याकडे, नक्की विजिट करा. आपण एकदम चेकिंग करून बघितलेलं आहे, एकदम क्वालिटी एकदम चांगली आहे.
Yes sir.
आपण डोंबिवलीला भेटलेलो एकदम डोंबिवलीला पण होता तुमचा होता. मी येऊन नक्की चेक केलेलं आहे, एकदम भारीला आहे.
हो हो हो.
म्युच्युअल फंड, म्युच्युअल फंडची पूर्ण माहिती दिली आहे, तर तिथे दाखवलं आहे म्युच्युअल फंड पूर्ण माहिती म्युच्युअल फंड. स्वामी समर्थाची साईबाबांची मूर्त्या बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. एकूण एक मूर्त्या बुद्धांच्या मूर्त्या आहेत आणि स्वामी समर्थाच्या मूर्त्या बघा, आपल्या चॅनल दाखवत बघा. एकूण एक मूर्त्या त्या बघा, एकूण एक मूर्त्या स्वामी समर्थाच्या आणि बाबासाहेबांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचे, विठ्ठल रखुमाई आणि बुद्धांच्या मूर्त्या बघा, आपल्या चॅनल दाखव बघा. आणि ते बाबा सर्व महापुरुषांचे फो फोटो आहे आणि बघा, विठ्ठल रखुमाईचे सर्वांचे फोटो आहे बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. महापुरुषांचे पुन्हा फोटो आहे, नक्की विजिटिंग करा. फोटो आहे बघा तस्वीर बिस्वीर, नक्की विजिटिंग करा. परफ्यूम आमच्याकडे काय काय परफ्यूममध्ये थ्री हंड्रेडपासून प्राईस, नक्की विजिट करा.
स्टार्टिंग थ्री हंड्रेड है.
एकूण एक परफ्यूम आहे यांच्याकडे, सगळ्या क्वालिटीतले परफ्यूम आहे, नक्की विजिट करा.
आहे ना, मालवणी खाजा आहे.
मालवणी टाईपचे एकूण एक मालवणी मालवणीचे एकूण एक नक्की विजिट करा.
सगळे मालवणी, कोकणचे.
हे फणस घर आहे का सर? फणस घर आहे, कोकम फणस.
आणि हे कसं आहे आगळचं?
एकूण एक लोणचे आहेत, भारीतले लोणचे. हे बघा, भारीतले लोणचे, भारीतले आंब्याचा लो लिंबाचं लोणचं, आचार, वेगवेगळे टाईपचे लोणचे, एवढे वेगवेगळे टाईपचे आहे तुमच्याकडे बघा. अजून काय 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 दादा तुमच्याकडे काय काय आहे तुमच्याकडे? काय काय आहे तुमच्याकडे?
सर्व प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे.
एकूण एक लोणचेचे प्रकार आपल्या चॅनलवर. मसाले विसाले, मसाल्याचे पुन्हा हे दाखवले बघा मसाले.
आता टर्मरिक वाला एक है.
आपके पास क्या क्या? नमस्कार, आपके पास क्या क्या बताओ जरा.
ये कच्ची घानी का ऑयल है, वुड प्रेस और कोल्ड प्रेस.
हम्म ठीक,
इसमें groundnut, sunflower, safflower, mustard oil, coconut oil, sesame oil, hundred M L में भी है, फिफ्टी एम एल में भी है, ए टू घी है.
सब आयुर्वेदिक है, ऑर्गेनिक है, फूड फूड ऑयल, केमिकल बिलकुल नाही.
हाँ, ऑर्गेनिक मतलब ये हाँ, वुड प्रेस ऑयल, इसमें केमिकल या कोई भी ऑयल यूज नहीं है, हंड्रेड परसेंट प्योर.
नक्की विजिटिंग करा, विजिटिंग करा. आणि दहा दिवसात नक्की विजिटिंग करा, नक्की दहा दिवसात नक्की विजिटिंग करा.
नमस्कार, मी लीना शिर्के, म्हाळसा होलसेल टेक्सटाईल मार्केटमधून. आपल्याकडे सगळं पैठणीचं कलेक्शन आहे.
हम्म.
पैठणीचे लहान मुलांचे ड्रेसेस, पैठणीचे लहान मुलांचे पर्सेस, पैठणीचे टोप्या आहेत, पर्सेस आहेत, अशा प्रकारचे क्लचेस आहेत. हे सगळेचे सगळं हँडीक्राफ्ट मटेरियल.
हां, हँडीकॅप आहे. ओके. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो आहे. एकूण एक टाकाऊपासून ते टिकाऊ पडेल असं वस्तू बनवले बघा. साऱ्यापासून ना, सारण मैत्रिणी पैठणी साऱ्यापासून बनवले बघा.
पैठणी
बघा, ज्वेलरी पण ठेवली. ज्वेलरी तुमचंच आहे ना? लेडीज हँडमेड ज्वेलरी, सर्व लेडीज हँडमेड ज्वेलरी आपल्या चॅनल माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हँडमेड ज्वेलरी भेटतात, नक्कीच विजिटिंग करा. भारी भारी कुर्ते, ड्रेस मटेरियल आहे यांच्याकडे, नक्कीच विजिटिंग करा करा. भारी भारी यांच्याकडे मिल्क शेक बिल्क शेक सर्व टाईपची खीर बीर आहे. खीरची क्वालिटी वेगळी वेगळी क्वालिटी आहे.
Thank you so much.
आणि इथे गुलाबजामुन बनवून तयार आहे. गुलाबजामुनचं पॅकेट आहे फोर्टी रुपीज. आणि मिल्क बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. बदाम इधर भेटतात. एक्झिबिशन आणि आगरी कोली उत्सव जिमखान्याच्या इकडे बघा. एकूण एक पूर्ण प्रोजेक्टची पूर्ण माहिती दिलेली. अगरबत्ती एकदम भारीतली अगरबत्ती यांच्याकडे, नक्की विजिट करा. आणि इथे बघा माहिती पूर्ण दिलेली. हे बघा, क्या क्या आपके पास क्या क्या है?
ट्रॅव्हल आहे.
काय आहे?
ट्रॅव्हल पॅकेजेस वगैरे आहे आमच्याकडे.
पॅकेज आहे.
हां, करन्सी पाहिजे, फॉरेक्स कार्ड पाहिजे, कॅश वॉलेट पाहिजे.
नमस्कार, आपण तुमच्याकडे काय काय आहे जरा सांगा.
नमस्कार. आमच्याकडे आता सगळे कोकणातले प्रोडक्ट आहेत.
कोकणातले पदार्थ हे काय?
हा
कोकणातले काजू, कोकणातले काजू, काजा, मालवणी काजा, मालवणी काजा.
हा, हे सालवाले काजू आहे कोकणातले, त्याला मालवणी खाजा बोलतात.
आता आपल्या चॅनल माध्यमातून तुम्हाला दाखवते, पण कोकणातले पदार्थ इथे नक्की विजिट करा. भारी भारी कोकणातले पदार्थ बघा,
हजार रुपये, हजार रुपये. ही तर ही भरली
विजिट करा. आयुर्वेदिक आहे सर्व टाईपचे इथे भेटणार नक्की. खाजा बिजा इथे सर्व नक्की विजिट करा नक्की, एकदम भारी. नमस्कार.
हेलो, राधास बुटीक हमारा स्टॉल नंबर एटी वन है उत्सव में.
हा हम्म.
आपको यहाँ पे मेरे पास में सिल्वर रेप्लिका, ऑक्सीडाइज इयररिंग्स, बीड्स का माला है और बैंगल्स में हमारे पास वैरायटी है, नेकलेसेस है, हसली पूरा सारा ही मिलेगा. मंगलसूत्र है, फिंगर रिंग्स है.
नक्की विजिटिंग करा.
बीस से लेके अट्ठाईस तक हम लोग हैं, आप आ जाइए.
Thank you.
सेंटर आहे स्टार कॉलनीला, निर्माण I V F centre म्हणून.
हां. हां. हां.
आमच्या हॉस्पिटलमध्ये I V एफची ट्रीटमेंट होते, गायनॅकची ट्रीटमेंट होते आणि अ, ज्यांना मूलबाळ नाही आहे त्या लोकांच्या जी काही प्रोसेस असेल ती तुमची ट्रीटमेंट या हॉस्पिटलमध्ये होते.
हम्म. हम्म.
आणि आ- तुम्हाला ह्या हॉस अ, ज्या जिमखान्यामध्ये आलात आणि जिमखान्यामध्ये आल्यानंतर जो पेशंट येणार त्या लोकांची जी कन्सल्टिंग चार्जेस आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे.
Thank you. Ladies बॅगचं इथे आणि साऱ्यांचं सेल आहे इथे आणि ड्रेस मटेरियल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे ड्रेस मटेरियल आणि इथे साऱ्या आणि वरती काय आहे बघण्यासारखं.
घ्या.
एकदम भारीला खरवस आहे याच्याकडे, नक्की विजिट करा. एकदम भारीला खरवस आहे याच्याकडे, नक्की विजिट करा. एक नंबर खरवस खावा यांच्याकडे येऊन खावा. ठीक आहे. तेल आहे, तेलाचं गाणं बिना आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
बाटली पण बाटलीचा शॉट घेतो ना. हे मी असं दाखव शूट करतो, असं घे तुझ्या ह्याच्या लॉंग व्हिडिओ मध्ये.
हे बघा, तेल घेतात दादा. काय काय तुमच्या तेलमध्ये काय काय जरा दादा सांगा. ऑइलमध्ये
कोल्ड प्रेस ऑइल आहे.
ऑइल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, हंड्रेड पर्सेंट पीठ आहे.
आणि त्याच्यात तुम्हाला बिलकुल अं, हे जे आमची प्रोसेस आहे, आम्ही थर्टी फाय डिग्रीला काढलेलं आहे तेल.
हम्म. हम्म.
त्याच्यात तुम्हाला बिलकुल केमिकल आढळणार नाही. रिफाईनमध्ये तुम्हाला चार प्रकारचे केमिकल असतात. आमचं हंड्रेड पर्सेंट शेंगदाणा आहे, शेंगदाण्याला आम्ही प्रेस केलेलं आहे, त्याचा हा बाय प्रोडक्ट मटेरियल आहे, त्याच्यापासून.
तेल बनते. हे तुमच्या हार्टसाठी खूप चांगलं आहे, हृदयासाठी.
Thank you.
Cholesterol नाही, ट्रान्सफॅट नाही, नाही.
Thank you. आपके पास क्या क्या है?
आमची एस्ट्रो वास्तू कन्सल्टन्सी आहे. आम्ही कोर्सेस पण घेतो आणि आमच्याकडे क्रिस्टल्स पण आहे.
हम्म.
कोर्सेसमध्ये आम्ही वास्तुशास्त्र, ज्योतिष, अंकशास्त्र, टॅरो रिडिंग आणि आता आम्ही टॅरो रिडिंग पण ठेवलेलं आहे. एका प्रश्नाचे दोनशे, तीन प्रश्नाचे पाचशे. आमचं नांदिवलीला ऑफिस आहे, स्वामी समर्थ मठाच्या अपोजिटला. तुम्ही तिथे येऊन पर्सनल कन्सल्टेशन पण घेऊ शकता.
Thank you. हे बघा यांच्याकडे, हे बघा वेगवेगळे टाईपचे काय काय आहे तुमच्याकडे मॅडम?
आमची प्री स्कूल आहे.
फ्रेश फोर आहे. लेडीज पर्समध्ये काय काय आहे?
प्राइस फोर हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
फोर हंड्रेडपासून बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पर्स, लेडीज पर्स आहे. काय काय आहे तुमच्याकडे? क्या क्या आपके पास है?
सर, मनुका आहे आणि गीर गाईचं तूप आहे.
मनुके.
हा ऑर्गॅनिक आहे, झाडावरती सुकवलेलं.
ऑर्गॅनिक.
गीर गाईचं तूप आहे. त्या आमच्या चाळीस गाई आहेत विंचूरला, नाशिक.
हां, नाशिकवरून. एक वरती उचलून दाखवता का तुमचा एक? ओके. हे बघा की एकदम शुद्ध गावाच्या गीर गायचं तूप आहे, सोळाशे ऐंशी.
गीर गाईचं तूप सोळाशेला अर्धा आहे, तीन हजार रुपये किलो आहे.
हे बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. ऑर्गॅनिक हे आहे, ऑर्गॅनिक आहे यांच्याकडे.
हा, मनुका आहे, झाडावरती सुकवलेला.
मनुके, अनुके आणि हे बघा का मनुके, हे सर्व मनुकेचे प्रकार आहे. नक्की विजिट करा. Thank you. मेला लागलाय पुन्हा आजूबाजूला, पुन्हा मेले मेले टाईप लागलेत. प्राईज आहे ते बघा. कानाले झुमके, चपला बिपला आणि हे बघा पाळणे बिले, आकाश पाळणा, आकाश पाळणा बिलना इथे आपल्या चॅनल दाखवता बघा. आकाश पाळणे बिल्ले हे पुढे आकाश पाळणे बिल्ले बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे आकाश पाळणे. आणि इथे बघा खायचे पियाचे पुन्हा स्टॉल आहे, नक्की विजिट करा. आणि इथे बघा लहान मुलांचे खेळणे मिळणे बघा. बस आहे बघा आणि पाळणा, मोठा पाळणा वर खाली होतो बघा. आपल्या चॅनल दाखवतो वर खाली होतो पाळणे. आकाश पाळणा आपल्या चॅनल आपल्या चॅनलच्या तुम्हाला बरं आकाश पाळणा पाल पाळणा बघा, मोठे मोठे पाळणे, आकाश पाळणे. आणि ते जाम गर्दी रविवार प्रमाणे भरपूर भरपूर पब्लिक आपल्या चॅनल दाखवतो बघा. रविवार प्रमाणे गर्दी क्राऊड आहे. जे मैदानामध्ये बघा किती जाम गर्दी. नक्की विजिटिंग करा, भारीला मैदान आहे. आणि इथे एकूण एक लहान मुलांची खेळणी मिळणी बघा. आणि आकाश पाळणा, आकाश पाळणा बिलना बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण एकूण एक वस्तू तुम्हाला ख- खरेदी करायला मिळतील आणि एन्जॉय करायला मिळेल भेटेल. नक्की विजिट करा आकाश पाळणा. मेल्यामध्ये एन्जॉय करत चालू आहे आपण. तिथे नाम पर बघा आपल्या चॅनलचं नाव दाखवतं पूर्ण पापड. हा पब्लिक ते खाऊन गेलं. चायनीज फूड आहे, चायनीज फूड आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत चायनीज फूड आहे. एकूण चायनीज फूड बर्गर आहे, सर्व टाईपचे बघा. मंचुरियन्स आहे आणि बर्गर आहे. हे बघा, हे बघा एकूण एक आहे. मसाला डोसा आहे, पावभाजी मसाला, सर्व टाईपचे इथे त्यांना. आणि ते चाट मसाला म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी मसाला, हे सर्व टाईपचे इथे भेटतात. आपल्या चॅनल दाखवता बघा. इथे बघा पा पुरणपोळी, पुरणपोळीचं बनवून इथे बनवून भेटतात. पुरणपोळी, पुरणपोळीचं आपल्या चॅनल दाखवता बघा. हे बघा एक इथे वरण भात, वरण भात आहे, झुणका बिमका आहे बघा. बरेच बरेच ते गावठी पदार्थ ते खायचं चाललंय, खायचं बसून खाणं चालू आहे. ते पब्लिक लोक बसून खातात. तर चॅनल दाखवत चालू आहे बघा. चल रे, त्यांना काय आहे, सर्वच आहे.
सोलकढी आहे, थंडगार वेलचीयुक्त पियुष आहे, खरवस आहे, गुळाचा साखरेचा फ्रेश खरवस.
गुलाचा का साखरेचा.
इकडे करा. नमस्कार, आपल्या डोंबिवलीकरांसाठी ही पुण्यातली पुणेरी मटकी मिसळ आलेली आहे.
हा
तरी सुद्धा त्वरा करा.
नक्की येऊन स्वाद खाऊन घ्यावा. टोकियो बिको बघा, राजस्थानी जेवण, राजस्थानी सर्व काही जेवणाचे प्रकार इथे. एकूण एक राजस्थानी जेवण आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. टोकियो बिकियो. क्या क्या आपके पास है सर राजस्थानी? लाल माखणी. हे बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा.
राजस्थान का फेमस है दाल बाटी चूरमा लहसुन का चटनी. दाल बाटी खाओगे, बार बार खाओगे.
ते बघा. आपके पास क्या क्या है मैडम? मैडम, आपके पास क्या क्या है? हाँ, पिझ्झा आणि पास्ता यांच्याकडे नक्की विजिट करा.
आलू पनीर टिक्की चाट है, आलू पनीर टिक्की चाट है.
नॉनव्हेज थाळी आहे. काय काय आहे तुमच्याकडे?
नॉनव्हेज थाली आहे, पिझ्झा मोमोज आहे, लोडेड चीज फ्राईज.
लॉलीपॉप बी नाही ते बघा. आणि बघा, आपल्या चॅनल तुम्हाला दाखवत आहे.
पण आहे.
कबाब, रसमलाई, कबाबचे प्रकार इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा, कबाबचे प्रकार. सर, आपके पास क्या क्या बताओ जरा सर, लेग पीस में क्या क्या है? क्या क्या है?
तो बोलो ना.
क्या क्या है दादा आपके पास?
यार.
सर्व नॉनव्हेज प्रकार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो बघा. चिकनचे प्रकार नक्की विजिट करा. लॉलीपॉप लॉलीपॉप आहे, लेग पीस आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. सर्व त्याचे लेग पीस आहे. ते बघा, एकदम चायनीज फूड आहे, लॉलीपॉप आहे, नूडल्स आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखव दाखवत आहे. चिकन बिर्याणी आहे. काय काय आपके पास?
चिकन दम बिरयानी है.
दम बिर्याणी.
चिकन टिक्का बिरयानी है.
चिकन बिर्याणी.
चिकन सीख मलाई.
चिकन सिंबल आहे.
लॉलीपॉप.
दाखवा ना, दिखाव ना.
चिकन सीख मलाई बिरयानी.
मलाई चिकन.
चिकन सीख मलाई बिरयानी.
लॉलीपॉप आहे.
लॉलीपॉप है.
हां.
चिकन टिक्का बिरयानी.
चिकन टिक्का बिर्याणी.
चिकन दम बिरयानी.
बिर्याणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
मून जाएगा.
म्हणून दाखवते बघा, मावरा हा लॉलीपॉप आणि इथे फ्राय केलेला मच्छी आहे बघा, मोठं मोठं मच्छी आहे, पापलेट आहे.
हे बघा, प्रॉन्स कोली.
प्रॉन्स कोलीवाला. काय काय तुमच्याकडे?
हे काय प्रॉन्स कोलीवाडा आहे, लॉलीपॉप आहे.
हा. लॉलीपॉप आहे, सिक्स्टी फाय.
गावरान तंदुरी आहे, सुरमई आहे.
सुरमई, पापलेट आहे.
बोंबील आहे.
बोंबील आहे.
बांगडे आहे.
बांगड्यात आहे.
पुढे अजून डिस्प्ले लावले होते.
ती किती प्राईज आहे ह्याची? पापलेट कितीला आहे?
सहाशे.
सहाशेला बघा. आणि की हे कितीला आहे?
त्याच्यात मसाला येणार ना? हे
काय बोला मी साडे
आई एकविरा हॉटेलच्या समोरच आहे याच्याकडे. नक्की स्टॉल नक्की विजिट करा. बाहेर बाहेरला एक आगरी पदार्थाचं जेवण आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आणि थाली कितीला आहे? खेकडे थाली, चिंबोरे,
ही कोंबडी वडे असतात आणि त्याच्यासोबत चिकनचे,
चिंबोरे कितीला आहे? चिंबोरे चारशेला आहे, तीनशेला.
त्याच्याबरोबर चिकन मिळतं, त्याच्याबरोबर चिकनची ग्रेव्ही मिळेल तुला.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
ते बघ, ते
हां,
बिर्याणी खायची, बिर्याणी खा दुसरं.
मस मच्छी मसाले आणि काय काय
चिकन थाली आहे, मटन थाली आहे,
बघा, गरम गरम आहे एकदम. हा लॉलीपॉप आहे ना बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा.
कलेजी पाव, खिमा पाव, जवळा पाव, कोलंबी पाव,
कलेची पाव आहे, खिमा पाव आहे, कोलंबी पाव आहे आणि सोन सोनकरी पण आहे आणि ब कोंबडी वडे पण आहे.
सोलकढी पण आहे, कोंबडी वडे आहे, चिकन थाली, मच्छी फ्राय वगैरे सर्व आहे.
नक्की विजिट करा. काय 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 तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळे आहे, तुम्ही इकडे या. ओळखला का? बोला, जा पुढे या, पुढे या.
इथं बघा सर्व भरलेलं ताट आहे. काय काय तुमच्याकडे?
सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, कोलंबी आहे, बोंबील आहे, मांदेली आहे, मटन आहे, चिकन आहे, खेकडा आहे, कलेजी आहे, जवळा आहे.
पापलेट आहे, बांगडा आहे, मलबी आहे,
साडेतीनशे चारशे चिकन एकशे ऐंशी.
सीटरची सोय पण ठेवलेली तिथे, सीटर सोय करून ठेवलेले. काय काय तुमच्याकडे?
आमच्याकडे सर कोंबडी वडे थाली आहे, कोंबडी वडे आहे, चिकन करी आहे आणि चिकन दम बिर्याणी आहे.
हम्म
चिकन खिमा होता तो संपला आता, जस्ट संपला आहे.
संपलाय आता. संडेच्या हिशोबाने पब्लिक यायला लागले. संडे आहे ना आज.
हां, संडेचे आम्ही ॲक्च्युली नवीनच स्टार्टअप आहे, तर आम्ही गेल्या टायमालापेक्षा आता चार टाईम जास्त बनवलं, पण चिकन दम बिर्याणी आहे, कोंबडी वडे.
तुमच्याकडे आपके पास काय काय?
आमच्याकडे बेंने डोसा, मसाला डोसा,
मसाला डोसा आहे यांच्याकडे. इडली बिडली का? इडली
ऑनियन उत्तप्पा.
टप्पा आहे याच्याकडे. पाणीपुरी, रगडापुरी याच्याकडे, शेवपुरी आहे, सर्व टाईपचे इथे भेटतात. नक्की विजिट करा. पाच पावभाजीचे वेगळे प्राईज आहे. किती प्राईज आहे पावभाजी का? शंभर रुपये पासून प्राईज आहे. नक्की विजिट करा. पॉपकॉर्न कोण आहे यांच्याकडे ठेवलेले पॉपकॉर्न, नक्की विजिट करा पॉपकॉर्न. तरची पण सोय सुविधा इथे ठेवलेले. शीतर शीतरची पूर्ण सोय सुविधा आहे. पिझ्झा, बर्गर हे सर्व ठेवलेले. एकूण एक वस्तू आहे याच्याकडे. थालीपीठ आहे, सर्व टाईपचे इथे जेवण भेटणार. नक्की विजिट करा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व आवडलं की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा सर्व बसण्याची सोय सुविधा ठेवली. पुरणपोळी भरलेलं पुरणपोळी बनवलं भाऊ, पुरणपोळी बनवतात बघा. पुरणपोळी.
हातावर बरोबर बघा पुरणपोळी, मोती पुरणपोळी, सर्व मोती चुलीवर बनवलेली, शेगडीवर बनवलेली पुरणपोळी. ते प्रकार आहे. हे बघा मैडम, आपके पास क्या क्या है पर्स में? देखो लेडीज पर्स में क्या क्या है?
हे वाले बघ ना.
ये ऐसा वाला है.
हे कसे आहेत पाऊच?
आपके पास क्या क्या है मैडम? आपके पास ज्वेलरी में क्या क्या है?
ज्वेलरी में इनविजिबल मंगलसूत्र, नेकलेस, अभी ये ट्रेंडिंग में है, रेडी है. ज्वेलरी, माइक्रो पॉलिश, सास, खुशी, बैंगल्स.